हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छोले कुलचे रेसिपी बघणार आहोत. एकदम स्ट्रीट स्टाईल आणि चटपटी ही रेसिपी आहे. त्यासाठी ते मी एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम आहे, जास्त थंडही नाही, गरम नाही, मीडियम गरम आहे. त्यामध्ये दोन चमच इतकी साखर ॲड करून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत इथे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर इथे व्यवस्थित विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला दोन चमच ईस्ट ॲड करून घ्यायचे आहे आणि चमच एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. आठ ते दहा मिनटासाठी फर्मेंटसाठी ठेवलेलं आहे. बघा, आठ ते दहा मिनटानंतर इथे फर्मेंट झालेली आहे ईस्ट आणि पूर्ण फुलून एकदम वर आलेली होती. माझा डब्बासुद्धा छोटा छोटा पडला. बघा किती छान इथे फुलून तयार आहे. आता लगेच पीठसुद्धा लावून घेते मी. त्यासाठी दोन वाटी इतकं मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चम्मच मिल्क पावडर ॲड केलेला आहे. थोडंसं अर्धा चम्मच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता जो आपण फर्मेंट केलेला ईस्ट पाणी आहे तो त्यामध्ये थोडं थोडं ॲड करून आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. मी पहिले थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण मिक्स करून घेऊ पीठ. आणि आता जो बाजूला ठेवून घेतलेला पाणी आहे वाचलेला तोही त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि परत आपण त्याला मिक्स करून छान असा गोळा तयार करून घ्या. जास्त नरम नाही आणि जास्त कडक नाही, सॉफ्ट आपल्याला इथे पीठ लावून तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मला पाणी कमी वाटत होतं म्हणून मी त्याच ईस्ट ज्यामध्ये आपण भिजत ठेवलं होतं त्याच डब्यामध्ये एक चमच इतकं पाणी ॲड करून त्याच डब्यातलं पाणी मी वापरलेलं आहे. आणि आता छान आता पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचनी एक चमच इथे बटर वापरायचं आहे. आता बटर ॲड केल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनटापर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पीठ पूर्णपणे सॉफ्ट होत नाही, पूर्णपणे असं एकदम मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. कुलच्याचा पीठ थोडासा सॉफ्ट असतो, मऊ असतो, त्यासाठी कुलच्याचा पीठ जेव्हा लावतो त्यावेळेला थोडंसं आपल्याला त्रास सहन करावा लागतो, पण पीठ थोडंसं व्यवस्थित मळून घ्यावं घ्यायचं असते. बघा इथे पीठ मळून तयार आहे. आता मी याला असं ठेवणार आहे एका पातेल्यामध्ये. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, बुडाला चिपकला नाही पाहिजे पीठ म्हणून. आणि आता त्यानंतर जो आपण पीठ लावून घेतलेला आहे, मी आठ ते दहा मिनटापर्यंत अप टू अप टू त्याला पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये हा पीठ अशा प्रकारे गोळा तयार करून ठेवून घेणार आहे. दोन तासासाठी फर्मेंट करून घेणार आहे. मग अशा प्रकारे आपल्याला झाकण लावून दोन तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला पीठ तिकडे फर्मेंट होतो तोपर्यंत आपण इकडे छोले बॉईल करून घेणार आहोत वाटाणे.
त्यासाठी ते मी पिवळेवाले छोले घेतलेले आहे, ज्या भाजीला वापरतो आपण ते छोले घेतलेले आहे. एका कुकरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे, अर्धा चमच इतका हळदी पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि आता झाकण लावून आपल्याला दोन ते तीन सिट्टी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या कुकरला किती सिटीमध्ये शिजतं भाजी वरण वगैरे त्या हिशोबाने तुम्ही कुकरमध्ये लावून घेऊ शकता. जोपर्यंत आपले छोले शिजून रेडी होते तोपर्यंत आपण छोल्यासाठी इथे चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, चार ते पाच लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं इथे मी चिंच भिजवून धुवून भिजत ठेवलेली होती, ती पाण्यामध्ये भिजून ठेवली होती, ती ॲड करून घेत आहे. अर्धा चमच जिरा आणि अर्ध्या लिंबाचा रससुद्धा पिळून घेत आहे. इथे मी लिंबाचा रस पिळून घेत आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिना वापरा, कारण माझ्याकडे नसल्यामुळे मी वापरलेला नाही आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आहे चटणी आपल्याला. इथे चटणी बारीक करून घेतलेली आहे, खूप छान बारीक झाली आहे, एकदम अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे चटणीची मी इथे. आता एका वाटीमध्ये काढून घेते आणि थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड करून मिक्स करून घेते. जेवढी आपल्याला पातळ हवी आहे तेवढी इथे पातळ करून घेणार आहे. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे, जशी हवी आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बघा अशा प्रकारे इथे मी चटणी बनवून घेतलेली आहे. खूप छान चटणी चटपटी अशी बनवून तयार झाली होती. आता लगेच आपल्याला छोले बघून घ्यायचे आहे. इथे छोलेला मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे आणि खूप छान इथे शिजून तयार आहे. एकदम नरमगार हाताने मॅश केल्याबरोबर मॅश होऊन जाते, एवढे छान इथे शिजून तयार झालं आहे. त्यासाठी इथे मी एक पातेला घेतलेला आहे. पातेल्यामध्ये आपल्याला हे ॲड करून घ्यायचं आहे. बघा परत एकदा तुम्हाला इथे मी दाखवते. खूप छान इथे शिजून तयार आहे छोले आपले. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, सगळे मसाले वगैरे ॲड करून घ्यायचं आहे. हे बिना तेलाची भाजी असते, त्यासाठी तर एकदम भारी आणि टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला ॲड करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापलेला ॲड करून घ्यायचा आहे.
एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. एक चम्मचभर आपल्याला हिरवी मिरची ॲड करायची आहे. अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला. सगळं मिक्स करून घेते हा मसाला आपण. छान इथे मसाला मिक्स करून झालेला आहे. बघा आपण जी वाटून घेतलेली चटणी आहे ग्रीन चटणी, ती यामध्ये ॲड करून घेते. थोडंसं अद्रकाचे लच्छे स्लाईसमध्ये लांब लांब कापून घेतलेले तेही ॲड करून घेतलेले आहे आणि मस्त फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत एकदम ग्रेव्हीसारखं होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे फेटून घ्यायचं आहे. आपले छोले इथे बनवून तयार झालेले आहे. एकदम चटकदार चटपटे छोले बनवून इथे तयार झालेले आहे. आता लगेच आपण नान बनवून घ्यायचं आहे, सॉरी कुलचे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान लागते, एकदम बिना तेलाची तर आहेच आहे, पण खायला पण तेवढीच छान आहे. आणि तुम्ही ते मी ते मैदा वापरलेला आहे, मैदाऐवजी तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठही वापरू शकता कुलचे बनवण्यासाठी.
बघा किती छान फर्मेंट झालेले आहे. एक ते दीड तास झाले असतील जास्तीत जास्त आणि एवढा छान फर्मेंट झालेला आहे इथे पीठ. आता अशा प्रकारे मी त्याला परत एकदा छान हा जोर लावून त्याला मळून घेणार आहे. व्यवस्थित इथे मळून घेतलेलं आहे पी पीठ मी. आता छोटे छोटे असे मीडियम साईजचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. बघा असे पेढे तयार करून घ्यायचे आहे आणि सगळे पेढे एकदाच बनवून आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे पेढे इथे मग बनवून घेतलेले आहे आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा झाकून ठेवलेला आहे बाजूला. आता लगेच एक एक गोळे त्यातलं घ्यायचं आहे, पिठामध्ये बुडवायचं अशा प्रकारे आणि आपल्याला ओव्हल शेपमध्ये इथे कुलचे लाटून घ्यायचे आहे. छान मी बघा अशा प्रकारे ओव्हल शेपमध्ये कुलचे लाटून घेत, जास्त मोठेही नाही जास्त लहानही नाही, मीडियम साईजचे असे कुलचे लाटून घेत आहे आणि लगेच मी तुम्हाला शेकूनसुद्धा दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला अलटून पलटून दोन्ही साईडने कुलचे शेकून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही अर्धेवट अर्धवट इथे शेकून घेऊ शकता आणि ज्यावेळेला सर्व करणार आहे त्यावेळेला परत एकदा याला गरम करूनही देऊ शकता. मी अशा प्रकारे एकदाच करून घेतलेलं आहे, दोन चार अर्धवट करून घेतलेलं आहे, शिजवून घेतलं आहे आणि याला मी परत एकदा शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला शिजवून झाल्यानंतर त्यावरून थोडंसं तूप किंवा बटर ॲड करून घ्यायचं आहे, त्यावरून थोडंसं मिरची पावडर ॲड करायची आहे आणि आलटून पलटून दोन्ही साईडनं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा दोन्ही साईड आणि किती छान फुलून टम्म होतात, बघू शकता तुम्ही किती फुगलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, खूप छान फुलतात आणि तेवढे सॉफ्टही होतात, जेवढे तुम्हाला दिसत आहे तेवढे सॉफ्ट होतात, तेवढेच फुलतात आणि खायलासुद्धा तेवढेच अप्रतिम होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. अशा प्रकारे ते आपल्याला कुलचे बनवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ही सिंपल साधी झटपट होणारी छोले कुलचे रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माझ्या अशा नवनवीन रेसिपी आवडत असेल तर चॅनलला हेल्प करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.